जालन्यात दुकानात घुसून व्यापाऱ्यावर कोयत्याने वार, घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. जालन्यात दुकानात घुसून व्यापाऱ्यावर कोयत्याने वार केल्याची घटना घडली आहे. जालना शहरातील कडबी मंडी भागात हरकाराम चेलाराम चौधरी यांची खुशी इमिटेशन नावाची ज्वेलरी दुकान आहे. या दुकानात अज्ञात दोन तरुणांनी प्रवेश केला. यातील एका तरुणाकडे एक धारदार कोयताही होता. यावेळी अज्ञात तरुणांनी पैसे मागत व्यापाऱ्याला कोयता मारून जखमी केलंय. हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून या प्रकरणी अज्ञात दोन तरुणांविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेत हरकाराम चौधरी यांच्या पोटाला चाकू लागल्यानं ते जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान या प्रकरणी दोन संशयित आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. ही माहिती संदीप भारती, पोलीस निरीक्षक, सदर बाजार, जालना यांच्याकडून प्राप्त.
सर, एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे सोशल मीडियावरती. एका दुकानदाराला काही लहान मुलं चाकू मारतात, काय प्रकार आहे?
आपल्याकडे दिनांक 16/3/25 रोजी एक फिर्याद दाखल झाली आहे. फिर्यादी नामे हरकाराम चेलाराम चौधरी यांनी सांगितलं की ते दुकानात त्यांच्या थांबला असता एक मुलगा येऊन त्यांना बाहेर बोलवलं आणि ते बाहेर फिर्यादी गेले नसल्याने दुसरा मुलगा आला आणि त्यांनी एक कोयत्यानं त्यांना मारलेलं आहे आणि त्यातून ते जखमी झाले. त्यांच्या जबाबानुसार कलम 109 आणि इतर गुन्ह्या सहकलमांन्वये आपण त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे आणि दोन्ही संशयित आपण ताब्यात घेतलेले आहेत. पुढील तपास चालू आहे.
आपण या पार्श्वभूमीवर काय आवाहन करणार?
या पार्श्वभूमीवर पोलिसांकडून आव्हान आहे की सर्व कुणीही अशी दहशत माजवायचा प्रयत्न करू नये. त्यास जर केलेस तर पोलीस कडक सक्त कारवाई करेल, कायदेशीर प्रक्रिया राबवून त्यांच्यावर कारवाई केली जाईल. तर कुणीही अशा प्रकारे कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करू नये आणि दहशत माजवायचा प्रयत्न करू नये.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.